नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare Institute च्या माध्यमातून विद्यार्थी व पालकांच्या विविध प्रश्नांना उत्तर देण्यासाठी म्हणून एक सिरीज आपण लास्ट इयरला पण रन केलेली, याही वर्षी रन करतोय. आज आपण याच सिरीजमधला भाग क्रमांक अकरा आपल्यासाठी या ठिकाणी शेअर करणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये एकूण पाच प्रश्न कव्हर करणार आहोत, जे की आता जी प्रक्रिया चालू आहे त्या संदर्भानं हे प्रश्न आहेत. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. हे जे काय प्रश्न आहेत हे आपल्याला विविध माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचलेले असतात, तर यापैकी काही प्रश्न कदाचित आपल्या मनामध्ये असेल, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सगळ्यात पहिला जो प्रश्न आहे तो म्हणजे बी एम एस आणि बी एच एम एसची चॉईस फिलिंग ही सोबत करता येते का? थोडक्यात हे दोन्ही कॉलेजेस आपल्याला एकत्र भरता येतात का? तर यस, आपण जेव्हा आता ग्रुप बीची चॉईस फिलिंग करू त्यावेळेस आपल्याला बी एम एसचे कॉलेजेस आणि त्यानंतर बी एच एम एसचे कॉलेजेस हे एकत्र भरता येतात. परंतु ज्या मुलांना कमी स्कोर आहे, समजा साधारण दीडशे आहेत, एकशे सत्तर आहे, एकशे ऐंशी आहे, त्याने बी एम एस टाकून काही फारसा फायदा होणार नाही. कारण पाच लाख ऑल इंडिया रँकपर्यंत साधारण दोनशे सत्तर पंच्याहत्तरपासनं पुढं म्हणजे दोनशे ऐंशीच्या पुढे बी एम एस महाराष्ट्रात शेवटी शेवटी मिळेल असं आत्तापर्यंतच्या रँकनुसार आपल्याला सांगता येत. सो ज्यांना दोनशे मार्क्स आहेत, एकशे नव्वद मार्क्स आहेत, त्यांनी फक्त बी एच एम एस टाक टाकले तरी चालेल. ज्यांचे दोनशे ऐंशीच्या प्लस मार्क्स आहेत असे विद्यार्थी मात्र बी एम एस टाकू शकतात, त्यांना बी एच एम एस टाकायची फारशी गरज पडणार नाही. परंतु तुमचं समाधान होईल, कॉलेज भरून तर टाकूया असा जो बऱ्याचदा विचार असतो, त्या संदर्भानं बी एम एस आणि बी एच एम एसचे कॉलेज हे एकत्र भरता येतात. तुम्हाला दोनशे जरी मार्क्स असतील तुम्ही बी एम एसचे कॉलेजसुद्धा भरू शकता आणि त्याच्या खाली बी एच एम एसचे कॉलेजसुद्धा भरू शकता. त्यामुळे ही दोघांची चॉईस फिलिंग एकत्र करता येते का असा जो प्रश्न होता त्याचं उत्तर आहे येस, तुम्ही एकत्र कॉलेजेस भरू शकता. पुढचा प्रश्न, I Q कोट्यामध्ये कॅटेगरी बेनिफिट भेटते का? तर कृपया लक्षात घ्या, I Q म्हणजे मॅनेजमेंट कोटा. मॅनेजमेंट कोटामध्ये कुठल्याही कॅटेगरी बेनिफिट मिळत नाही. तुम्ही कोणत्याही कॅटेगरीत बिलॉंग करत असाल तरी तुम्हाला त्या ठिकाणी जी ओपनची फीस आहे इंटू थ्री टाईम जी काय अमाऊंट होईल ती तुम्हाला वर्षाच्या वर्षाला भरावी लागते. त्यामुळं बऱ्याचदा त्या I Q कोटामध्ये कॅटेगरी बेनिफिट वगैरेचा हा जो विषय आहे तो इथं टोटली निकाली निघतो. मॅनेजमेंटमध्ये कुठल्याही प्रकारचं कॅटेगरी बेनिफिट मिळत नाही. दुसरा प्रश्न असा येतो बऱ्याचदा पालकांचा, याला सब क्वेश्चन म्हणूया आपण, की आता दीड दीड वर्षाचं बी एम एसचं सेशन झालेलं आहे, मग फीस तीन वेळेस भरायची की साडेचार टाईम भरायची? जरी तुमचं दीड वर्षाचं अकॅडमिक सेशन झालेलं असेल तरीही इयरली फीस भरायची आपल्याला त्या ठिकाणी सोय आहे. प्रत्येक कॉलेज साधारण इयरली फीसच तुमच्याकडून घेईल, भलेही तुमचं बी एम एसचं दीड वर्षाचं एक सेशन झालेलं असेल तरी. त्यामुळं साडेचार वर्षात तुम्हाला ही फीस टप्प्याटप्प्याने भरता येईल.
त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, बी पी टी एसची प्रक्रिया कधी सुरू होईल, म्हणजे फिजिओथेरपीच्या संदर्भाने. तर ग्रुप बी आणि ग्रुप सी, म्हणजे ग्रुप बीमध्ये काय येतं, B M S, B H M S आणि बी यू एम एस, आणि ग्रुप सीमध्ये काय येतं तर physiotherapy, B P and O, B S L P हे सगळे कोर्सेस. तर या दोन्ही कोर्सेसची चॉईस फिलिंग मोस्टली एकाच वेळेस सुरू होते. ती जी आता M B B S B D एसचा जो दुसरा राऊंड सुरू सुरू होईल त्याला पॅरलल किंवा त्याच्यापेक्षा दोन तीन दिवस उशिरा बी एम एसची प्रक्रिया सुरू होईल आणि सोबतच बी एच एम एसची पण प्रक्रिया सुरू होईल. त्यामुळं बी पी टी एससाठी किंवा बी एम एससाठी अजून आठवडाभर आपल्याला वेट करावं लागेल असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, <coughs> सॉरी, पुढचा प्रश्न असा आहे की स्कोअर कमी आहे तर कट ऑफ कमी होईल का, बी ए बी एम एससाठी ॲडमिशन घ्यायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज मितीला नीटचा जो एन टी एकडनं जो क्वालिफाईंग क्रायटेरिया आलेला आहे तो असा आहे की ओपन ई डब्ल्यू एस कॅटेगरीला एकशे चौवेचाळीस मार्क्स आणि इतर रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये एकशे तेरा मार्क्स. तर दरवर्षी हे कट ऑफ रिड्यूस होतात. बऱ्याचदा विद्यार्थी व पालकांना असा प्रश्न पडतो की बुवा हे कट ऑफ कधी कमी होतात. नॉर्मली तीन राऊंड झाल्यानंतर हे कट ऑफ कमी केले जातात. हे कट ऑफ कमी झाल्यानंतर विद्यार्थी बी एम एस किंवा बी एच एम एसच्या ॲडमिशनसाठी पात्र होतो. Definitely hundred percent cut off कमी होतो. ज्याही मुलांना भविष्यात बी एम एसला ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा बी एच एम एसला घ्यायचं आहे, थोडासा वेट करा. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये कट ऑफ कमी झाल्यानंतर तुम्हाला ॲडमिशन प्रोसेसमध्ये जाता येईल. अर्थात हे ॲडमिशन मेरिटवर होणार नाही. महाराष्ट्रात करायचं तर मॅनेजमेंट कोट्यामध्ये करावं लागेल, बाहेर राज्यात करायचं तर त्यावेळेसची जी परिस्थिती असेल त्यानुसार ते आपल्याला करता येते, परंतु ॲडमिशन करता येईल. कट ऑफ नक्की कमी होतो हे आपण लक्षात ठेवावं. त्यानंतर शेवटचा आजचा प्रश्न जो आहे, बी एस सी नर्सिंगला ॲडमिशन घेऊन B M S B H M एससाठी choice filling करता येईल का किंवा ॲडमिशन घेता येईल का, असंच त्याचा सोपा विषय आहे. कारण बी एस सी नर्सिंगचा पहिला राऊंड ऑलरेडी जाहीर झालेला होता, रिपोर्टिंग झालेली आहे. दुसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंग उद्या एकोणावीस ऑगस्टपासून सुरू होती आहे. त्यामुळं बी एस सीला ॲडमिशन घेतलंच आहे बऱ्याचदा मुलांनी, कारण कंपल्सरी होतं ॲडमिशन घेणं. तर हे घेऊन आता बी एम एसला भरता येईल का किंवा बी एच एम एसला भरता येईल का, तर याचं उत्तर आहे येस. जर तुम्हाला भविष्यात बी एम एस किंवा बी एच एम एसला ॲडमिशन मिळालं तर बी एस सीचं ॲडमिशन विड्रॉ करून तुम्हाला या ठिकाणी प्रवेशाला जाता येईल. अर्थात बी एस सी नर्सिंगची ॲडमिशन कॅन्सलेशनची सुद्धा एक कट ऑफ डेट आहे. त्या डेटच्या पूर्वी जर तुम्हाला ॲडमिशन मिळालं तरच तुम्ही विदाऊट पेनल्टी कॅन्सल करू शकता. एकदा ती कट ऑफ डेट गेली आणि मग तुम्हाला इकडे बी एच एम एसला मिळालं किंवा बी एम एसला मिळालं तर मग मात्र बी एस सी नर्सिंगचं ॲडमिशन कॅन्सल करत असताना कॉलेज तुम्हाला असं सहजासहजी सोडत नाही, ते तुमच्याकडून पूर्ण राहिलेल्या पुढच्या तीन वर्षाची फुलफीची डिमांड करू शकतं. त्यामुळं असे जे कोणी विद्यार्थी आहे त्यांनी फार गुंतागुंत करून ठेवू नये. बऱ्यापैकी रिजनेबल मार्क आहे, साधारण बी एच एम एस करायचे, दोनशे मार्क आहे तर निश्चित मिळणार आहे. बी एस सी नर्सिंगला स्किप करा. पण अगदी दीडशे मार्क्स आहेत, एकशे चाळीस मार्क्स आहेत, बी एच एम एस भेटणारच नाही. बी एस सी नर्सिंगला घेऊन ठेवा आणि इकडं भरायचं भरत राहा. योगायोगानं तुम्हाला भेटलं, फारच स्टार आहे तुमचे, तर मग पेनल्टी भरून बी बी एम एस कॅ बी एस सी नर्सिंग कॅन्सल करायची वेळ आली तर तुम्ही करू शकता. थोडक्यात बी एस सी नर्सिंगला ॲडमिशन घेऊन बी एम एस, बी एच एम एसची चॉईस फिलिंग करता येते. ॲडमिशन मिळाल्यानंतर ती जी काय परिस्थिती असेल त्यानुसार पुढचा निर्णय तुम्ही घ्यायचा असतो. सो हा होता आपला विद्यार्थी व पालकांच्या मनामधील प्रश्नांची उत्तरे या संदर्भातला भाग क्रमांक अकरा. यापैकी आपले जर प्रश्नांचं काही निरसन झालं असेल, समाधान झालं असेल तर निश्चित कमेंटमध्ये मेन्शन करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.